नंद वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज नमस्कार प्रथम मी सर्व फलटण तालुक्यातील पत्रकारांचे महाराज आयकॉन सद्गुरु महाराज हेड ऑफिस येथे मनापासून स्वागत करतो आपण सर्व पत्रकार बंधू आज इथे जमलेला आहोत ते निमित्त आहे चौदा ऑक्टोबरला अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय भैया साहेब दिलीपसिंह भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रम घेतलेला आहे त्याबद्दल आपल्याला मी सांगू इच्छितो प्रथमतः चौदा तारखेला नऊ ते दोन जिजाई बंगला फलटे नेते भयासाहेब शुभेच्छा स्वीकारणार आहेत ज्यामध्ये आपल्या सर्वांना भोसले कुटुं कुटुंबियाकडनं विनंती करतो की कुणी फुल पुष्पगुच्छ घेऊन येणे शालेय वस्तू स्वीकारल्या जातील वयासाहेबांतर्फे त्यानंतर चार ते सहा ज्या होणाऱ्या अकरा ते चौदा तारखेला भजन स्पर्धा होणार आहेत जिल्हा रा, राज्यस्तरीय जिल्हा होणार आहेत राज्यस्तरीय स्पर्धा त्यामध्ये ऐंशी स्पर्धकांनी पार्टिसिपेट केलेला आहे ज्यामध्ये सोलापूर इस्लामपूर सांगली येथून स्पर्धक आलेला आहे तो कार्यक्रम अकरापासून चौदा तारखेला होणार आहे ज्याचं चार ते सहा या टायमिंगमध्ये प्राइज शिक्षण होणार आहे सहा वाजता त्या तिथे साहेबांच्या वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा तिथं सत्कार होणार आहे तो कार्यक्रम झाल्यानंतर वडजल तालुका फलटण येथे पाण्याचा आपण वॉटर डिस्पेन्सर म्हणतो पाण्याचं ए टी एम ह्याचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे ज्यामध्ये आपण नुसतंच पाण्याचा डिस्पेन्सर नाही तर कुलिंग चिलिंग सिस्टम पण आपण तिथे इन्स्टॉल केलेले आहे गावकऱ्यांचं किंवा येणाऱ्या जाणाऱ्या हायवेच्या लोकांची ड्रायवर लोकांची सोय होण्यासाठी आपण ते एक उचललेलं पाऊल आहे त्यानंतर तालुका वडजल तालुका फलटण येथे साहेब वृक्षारोपण करतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचा समाप्त होईल आपल्या सर्वांना विनंती येते आपण संध्याकाळी चार ते सहा महाराजा मंगलकार्य फटण्या येथे उपस्थित राहावे ओके okay. आता आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंध वर्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा